नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेव्हन Star News.
बंद करा. गेल्या वेळेला तुमची पिवळी झाली ती म्हणून तीन चार दिवस दवाखान्यामध्ये ॲडमिट होता. फक्त मी आठ दिवस प्रचार केला. आता आम्ही सर्व तयारीनिशी सर्व आघाडीचे लोक उतरलोय आणि आत्ता तुमची चड्डी सुद्धा राखली जाणार नाही असं मतदारांनी ठरवलंय आणि आत्ता आम्ही कामाला लागलोय. तुमचा खोट्याडेपणा आणि फसवायचं, लोक तीन वेळा फसतात, चौथ्या वेळेला फसणार नाहीत. आणि आता.
काल स्व स्वयंघोषित नेता बाळासाहेब बनबोरे यांनी नामदार पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात बोलताना जो अपशब्द वापरलाय, त्या बाळासाहेब बनबोरे यांची तीन वेळा चड्डी सुरेश भाऊंनी या मतदारसंघामध्ये काढले आणि ही जनता परत एकदा त्यांची न घातलेली चड्डी काढायसाठी जनता प्रयत्नशील आहे. अशा बाळासाहेब बनबोरे यांनी सुरेश भाऊंच्यावर टीका करताना जरा सबुरीने घेऊन टीका करावी.
का? प्रत्येकजण उठतो आणि आपल्या आपल्या लेवल सोडायला बघतो. होनमोरेंनी तर अक्षरशः किळस आणला, म्हणाले की मला बोलायलाही वाटतं की चड्डी पिवळी झाली, तुम्ही काय धुवायला गेलता का? तुम्हाला कसं माहीत? हां, चड्डी पिवळी कोणाची धुवली आहे? हां, तीन वेळा कोण पडलं आहे? तुम्ही परत तोंड दाखवायला आला का हो? दोन हजार तेराला मी इलेक्शनमध्ये पडलो आणि त्यानंतर मी दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागलो.
मिरज विधानसभा क्षेत्राचा विकास उघडा नागडा पडला असताना चड्डी काढण्याचे राजकारण करणाऱ्या नेत्यांनी मिरजेची सांस्कृतिक आणि राजकीय परंपरा पाहूनच एकमेकांवर टीका करावी, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे युवा नेते विज्ञान माने यांनी व्यक्त केली आहे.
जसं की आपल्या सगळ्यांना माहीत आहे, मिरज हे आरोग्य पंढरी म्हणून ओळखले जाते. पूर्ण देशामधलं जे एकमेव म्हणजे सांगलीला सुद्धा नाही दिलं, परंतु मिरजेला दिलं हे मिरज जंक्शन. तसंच मिरजेला ही भारतामधली सगळ्यात मोठी संस्कृती पंढरी म्हणून पण ओळखली जाते. या संस्कृती पंढरीमध्ये आज आपण बघतोय की काही म्हणजे मिरजेचे जे नेते आहेत स्वतःला प्रकाश झोतात आणण्यासाठी अश्लील काही शब्द वापरतात की कपडे काढा, कपडे तुमचे काढू, चड्ड्या काढू, म्हणजे एकदम अशा अश्लील पद्धतीनं त्यांचं वाक्यान स्वतःचं म्हणजे चालू आहे. परंतु मिर त्यांना एवढं एक मला त्यांना एक विनंती आहे सांगायची की तुम्ही या गोष्टी बोलून कुठंतरी स्वतःची पब्लिसिटी जनतेमध्ये व्हावी. पाच वर्ष तुम्ही कुठेही कोण दिसले नाही आहेत, हे जनतेचं म्हणजे मनातलं आहे या गोष्टी. आणि अचानक तुम्ही येऊन अशा पद्धतीनं कुठंतरी स्टेटमेंट्स करून मिरजकरांच्या जनतेच्या विकासाच्या बाबतीत तुम्ही कुठलेच प्रश्न मांडत नाही. कुठंतरी विकास जो आहे हा उघडा नागडा पडलेला आहे मिरजेचा. त्यामुळे जनतेला ह्या गोष्टींचं काही देणं घेणं नाही आहे, त्यांच्या विकासाच्या प्रश्नांचं देणं घेणं आहे. त्यामुळं मिरजे मिरजेचा जो कल्चर आहे, मिरजेची जी संस्कृती आहे ही खूप चांगली संस्कृती आहे. त्यामुळे तुम्ही राजकीय आणि सामाजिक संस्कृती मिरजेची खराब करू नये ही तुम्हाला विनंती आहे. आणि अशा गोष्टी बोलण्यापेक्षा कुठंतरी मिरजकर जनता पूर्णपणे विकास न झाल्यामुळे त्रस्त आहे, त्यामुळे त्या मिरजेच्या जनतेसाठी तुम्ही विकासाबद्दल जर बोललं तर जनतेला खूप बरं वाटेल असं मला वाटतंय. आणि विकासाचे खूप मुद्दे आहेत, दररोज तुम्ही फिरला गावोगावी तर तुम्हाला मुद्देच मुद्दे दिसतील, कारण की एकाही गावाचा विकास झालेला नाही आहे. तर विकास एका ठिकाणी नागडा झालेला आहे पूर्णपणे मिरजेचा. आणि व्यक्तिगत तुमची टीका एकमेकाचे कपडे काढूपर्यंत तुमचे घाणेरड्या म्हणजे एवढा घाणेरडा दर्जा राजकारणाचा पडेल असं माझ्यासारख्या युवकाला तर बघवलं नाही, म्हणून मी हे बोलतोय. तर मिरजेची लोक एवढी पण वेडी नाही आहेत की काही पण तुम्ही बोलाल आणि काही पण ऐकत बसू. त्यामुळे त्या सर्व मिरजकर जनतेच्या वतीनं मी तुम्हाला सांगू इच्छितो की एवढ्या खाली राजकारण तुम्ही घेऊन जाऊ नका, विकासाबद्दल बोला. मिरजेची जी संस्कृती आहे ती खूप चांगली आहे. तुमच्या व्यक्तिगत फायद्यासाठी, व्यक्तिगत पब्लिसिटीसाठी तुम्ही सामाजिक आणि आपली मिरजेची संस्कृती ही खराब करू नका, ही तुम्हाला विनंती.
मिरज विधानसभा क्षेत्रातला विकास पाहता तो उघडा नागडा पडला असताना राजकीय नेत्यांनी एकमेकांवर अश्लील टीका करू नये. काही नेत्यांकडून स्वतःला प्रकाश झोतात आणण्यासाठी एकमेकांवर अश्लील टीका चालू असून अशा तऱ्हेचं स्टेटमेंट करून मिरजेची राजकीय आणि सामाजिक स्थिती बिघडवू नये असा जोरदार टोला राष्ट्रवादीचे युवा नेते विज्ञान माने यांनी आयोजित पत्रकार परिषद लगावलाय. Sunil Patil, seven star news, Miraj.